नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch office Hingoli. तर आज तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत. तर यांनी यांच्या हरभरा, अं, सोयाबीन, सॉरी हरभरा, अं, तूर आणि हळद पिकासाठी मल्टीप्लायरचा वापर केला आहे. सोयाबीन
सोयाबीनला नाही.
या तीन पिकासाठी यांनी मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे. तर थोडक्यात त्या शेतकऱ्यांना मल्टीप्लायरचे त्यांच्या शेतामध्ये वापरून कशा प्रकारे रिझल्ट आलेत, तर आपण थोडक्यात शेतकऱ्याचे अनुभव विचारणार आहोत. तर नमस्कार, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अरविंद आनंदराव वाळुककर, राहणार कलगाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ.
हां, आता तुम्ही सोया सॉरी तूर आणि हरभरा आणि हळद पिकाला तुमचं जवळपास मल्टीप्लायर तुमचं सुरू आहे.
हो.
तर जवळपास तुम्हाला आपण आता हरभरा पिकामध्ये आहे, तर या जवळपास हरभऱ्याची तुमची व्हरायटी कोणती आहे?
हं. अं, डॉलर आहे.
डॉलर आहे. तर दरवर्षी तुमच्या या डॉलर पिकामध्ये आणि या वर्षीच्या मल्टीप्लायरच्या वापरानंतर या डॉलर पिकामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आणि कशा पद्धतीने तुम्ही केलेला आहे?
अं, मी आता मल्टीप्लायर या वर्षीपासूनच समजा वापर अं, चालू आहे माझ्यावाले.
हम्म.
अं, हळदीला वापरलं, तुरीवरती स्प्रे झालेले आहेत आणि डॉलर चण्यावर या बीज प्रक्रिया केली आणि स्प्रे झालेला आहे यात.
हम्म. हम्म. म्हणजे पेरणीच्या वेळेस तुम्ही याला मल्टीप्लायरची बीज प्रक्रिया केली आणि पेरणी केली आणि जवळपास याची आता किती स्प्रे झाले म्हणले?
हं, हं. बीज प्रक्रिया केली. हो हो. अं, एक स्प्रे झाला.
एकच स्प्रे झालेला आहे.
हां, आता एक अं, या एक दोन दिवसात आता घ्यायचा आहे दुसरा.
तर तुमचा अगोदरच्या म्हणजे द गेल्या वर्षीचा आणि या वर्षीच्यात काय काय बदल दिसतो?
हां, बदल अं, भरपूर दिसायला. पाण्याची साईज ठोकर आणि मर रोग नाही.
हां, पानाची साईज दाखवा.
मर रोग नाही, कळा आहे काळी अशी याची हिरवीगार अं, पिवळेपणा नाही आणि मर रोग नाही कुठल्याही प्रकारचा नाही.
हम्म.
कारण डॉलरचे भरपूर प्रमाणात आमच्या असं एरियामध्ये मर भरपूर होती पहिले.
म्हणजे तुमच्या शेतातला गेल्या वर्षीचा काय अनुभव आहे?
अं, मर नाही ना आता.
म्हणजे गेल्या वर्षी तुमच्या शेतामध्ये मर होती, तर या वर्षी मल्टीप्लायर वापरल्याने झाडामधील फुटव्याची संख्या वाढली, पानाची साईज सुद्धा वाढली,
हो हो हो. फुटव्याची संख्या वाढली आणि पानाची साईज वाढली आणि मर अं, एक कमी झालेली आहे.
मर जवळपास तुमच्या शेतामध्ये लागलेच नाही.
हां, नाहीच. हो
तर मल्टीप्लायर वापरून आनंदी आहात.
हो.
तर इतर शेतकऱ्यासाठी काय सांगणार आहात?
मल्टीप्लायर हे एक अ, म्हणजे क- कुठलेही आ, इतर रासायनिक याच्यापेक्षा खर्च जास्त न करण्यापेक्षा कमी खर्चात अ, चांगलं आहे असं उत्पन्न.
हां, चांगली क्वालिटी देते,
हां हां, क्वालिटी चांगली देते आणि उत्पन्नात बी आता पाहू, आता भरपूर मला तर वाटत आहे, म्हणजे आतापर्यंत स्टेज चांगली आहे.
चांगले आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता प्रत्येक शेतकरी या शेतकऱ्यांनी त्यांच्या प्रत्येक पिकासाठी मल्टीप्लायर वापरलेलं आहे सोयाबीन सोडले तर. तर आपण थोडक्यात त्यांच्या तूर पिकावर बी जवळपास जबरदस्त रिझल्ट आलेला आहे आणि हळद पिकामध्ये सुद्धा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर आपण थोडक्यात त्या तिन्ही पिकामध्ये जाणार आहोत. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा multiplier branch office Hingoli, Gangadhar Jagtap. धन्यवाद.